नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. वर्धापन दिनानिमित्त चव्हाण डेंटल क्लीनिक दिग्रस येथे शिबिराचे आयोजन. मोफत दंतरोग तपासणी व एक्स रे मोफत. डॉक्टर रवी मोहन चव्हाण डेंटल सर्जन यांच्या मानोरा चौक दिग्रस येथील डे- चव्हाण डेंटल क्लिनिकच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त बुधवार दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस ते शुक्रवार दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत सतत तीन दिवस दंतरोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये डॉक्टर रवी मोहन चव्हाण दंतरोगाची मोफत तपासणी करणार आहे. तसेच आवश्यक रुग्णांना जर दाताचा एक्सरे काढायची गरज भासल्यास एक्सरे सुद्धा मोफत काढण्यात येणार आहे. दिग्रस शहरातील मानोरा चौक येथील चव्हाण डेंटल क्लिनिक येथे दात काढणे, दात बसविणे, मशीनद्वारे दात साफ करणे, रूट कॅनल उपचार, दातावर कॅप बसविणे, डिजिटल एक्सरे, शस्त्रक्रियेद्वारे अक्कलदाढ काढणे, दाताच्या रंग- रंगाचे सिमेंट व चांदी भरणे, लहान मुलांच्या दातावरील उपचार, वाकडे व पुढे आलेले दात पेन लावून सरळ करणे इत्यादी सुविधा उपलब्ध आहे. तीन दिवस दातांची मोफत तपासणी व मोफत एक्सरेचा लाभ रुग्णांनी घेण्याचे आवाहन डॉक्टर रवी मोहन चव्हाण यांनी केली आहे. त्याकरिता मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस एकसष्ट बारा यावर संपर्क करण्याचे सुद्धा डॉक्टर रवी चव्हाण यांनी आवाहन केले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.